सर, कॅम्प आयोजित केलेला आहे, काय सांगा?
पिंपळगाव बसवंत हे राजकारणाचं रोज आखाडा रंगवणारं गाव वजा शहर आहे, शहर वजा गाव आहे आणि या गावामध्ये राजकीय फटाके दिवसभरामध्ये 50 फुटतात. अशा जागेवर आजही RTOचं कुठलंही काम लोकांना दलालाशिवाय करून मिळत नाही. आज सकाळी एक पिंपळगाव बसवंतकर माणूस आमच्याकडे आला होता. त्याचं ओरिजिनल RC book, ज्याच्यावरनं हायपोथिकेशनचा शिक्का काढलेला, असं नीलगाडी झालेलं RC book हरवलंय. तर त्याला एजंटांनी सांगितलं 2000 रुपये लागतील आणि तो आज आमच्याकडे आला तर त्याला आम्ही 768 रुपयाची पावती आहे आणि एक 252 रुपयाची कार्डची पावती, तेवढ्या ह्याच्यात त्याला त्याचा RC book without ते हायपोथिकेशन निघालेलं असं नीलचं RC book त्याला आम्ही देतो आहोत. पण हे एकच काम आहे का हो? नाही, हजारो कामं RTOचे आम्ही सगळे करतो आहोत. इथं मेंबरशिप घेत आहेत लोक आमच्या निर्भय महाराष्ट्र, कुठं लिहिलं रे? हा, निर्भय महाराष्ट्र पार्टी वाहतूक संघटनेचे लोक 150 रुपये भरून वर्षभरासाठीचे मेंबर होत आहेत. वर्षभरामध्ये त्यांचे RTOचे सगळे कामं इथं मोफतमध्ये करून मिळणारे सरकारी पावतीच्या रकमेमध्ये. खरं तर आम्ही हे काही रॉकेट सायन्स सांगत नाही तुम्हाला. हा निसर्गदत्त अधिकार 1950 साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातनं निर्माण झालेल्या कायद्यांच्या अन्वये तुम्हाला मिळालेला आहे. तुम्ही मालक आहेच देशाचे, पण इथली नोकरशाही ही ना तर आमदार, खासदार, मंत्र्याला या देशाचा मालक होऊ देत, ना तर तुम्हाला साध्या साधारण जनतेला, जी खऱ्या अर्थानं मालक आहे, त्यांनाही ते मालक होऊ देत नाही. ही नोकरशाही, ही ब्युरोक्रेसी सगळ्यांना गुलाम मानसिकतेत जगायला भाग पाडते. आपण भ्रष्टाचार झाला की पहिला आमदार, खासदार, मंत्री ठोकून काढतो, पण त्याचा सुपर ब्रेन कोण असतो? कोण ब्रेन असतो? अधिकारी लोक त्याला शिकवतात भ्रष्टाचार कसा करायचा. त्या अधिकाऱ्यांना झोडपलं पाहिजे. आता हे RTOचे सगळे खाकी महावस्त्रधारी हे जे बसलेले आहे ना तिथं खाकी महावस्त्र घालून, त्यांना आपल्या वाहनांची सगळी काळजी करायला लावलेली आहे, पण ते तसं करत नाही. ते त्यांच्या पोटाची, म्हणजे भस्म्या झालेल्या पोटाची, त्यांच्या बायकोच्याही पोटाला झालाय भस्म्या, त्यांच्या पोरांच्याही पोटाला झालाय भस्म्या, आणि ते बापाला घरी पेटी आणल्याशिवाय घरातच घेती नाही. त्यामुळं ते दिवसभर रात्रभर जनतेला लुटत राहतात. त्यांना वाहतूक नियमन करायला आपण जन्माला घातलं, ते वाहतूक नियमन करतच नाही. ट्रॅफिक जॅममध्येच त्यांना आवडतं, कारण ट्रॅफिक जॅममध्ये लोक दनादन दनादन पैसे काढून देतात. तर याच्या विरोधात हे RTOचं आम्ही शिबिर लावलेलं आहे पिंपळगाव बसवंतमध्ये. सरकारी मूल्यामध्ये, सरकारी पावतीच्या किमतीमध्ये सगळे RTOचे कामं बिना दलाल आम्ही करून दाखवतोय.
आज तिथं आमचा खून पडण्याची शक्यता आहे, मुर्दा पडण्याची शक्यता आहे, तरी आम्ही घाबरत नाही, कारण आम्हाला संपन्न वारसा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. रयतेचं राज्य त्यांनी 400 वर्षापूर्वी सांगितलं होतं. जनताच मालक, ते आम्ही आज सांगतोय. 1950 साली संविधानानं पण सांगितलं, पण आपल्या टाळक्यात काही फरक पडत नाही. सांगावं लागतं, अरे घर तुझं आहे, अरे सातबाऱ्यावर नाव तुझं आहे, असं आहे का? तो भाड्याचं नाही का? अशी आपली अवस्था. स्वतःचं घर असून सुद्धा आपल्याला ते भाड्याचं वाटतं. आपल्याला मालकी थाटात जगायला जमतच नाही आणि तेच शिकवायला आम्ही इथं आलेलो आहे. आज RTOचं शिबिर हे निमित्त आहे, पण लोकांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न आहे. राजकारण सर्वांग सुंदर आहे, पण तुम्हाला राजकारणाचा शब्द घरात काढल्या काढल्या घरचे काय म्हणतात? भाऊ, त्या गटर गंगेत जायचं दुकानाचं शटर खोल, काम कर, शेतीला वखर धर, नांगर धर, मोटर चालू कर, बाऱ्या दे, राजकारणाकडे जायचं नाही.
नाही.
पण ही नालायकी आहे. राजकारणातच बाऱ्या कशा द्यायच्या शिकवलंय माहिती का तुम्हाला? राजकारणातनंच खत कोणतं घ्यायचं शिकवलेलं आहे, कोणत्या खताला मान्यता द्यायची हे राजकारणच ठरवतं. चड्डीच्या आतमध्ये चड्डी घालायला राजकारणाने शिकवलं, हे लक्षात ठेवा. शी कुठं करावी हे राजकारणाने शिकवलंय तुम्हाला. 16,000चे संडास कुठून मंजूर झाले? राजकारणातनं मंजूर झाले, नाही तर घरोघरी संडास होते का? राजकारण लोकसभेमधून सगळ्या गोष्टी मंजूर होत असतात, लक्षात घ्या. तुमच्या डोळ्याला चष्मा आहे ना, तो लोकसभेत केव्हा तरी मंजूर झालाय. तो विदेशातनं आला, नंतर तो आपल्याकडे रुळला. तर राजकारण जोपर्यंत मंजुऱ्या देत नाही, ज्या माईकवरनं मी बोलतोय, जो माझ्या हातात मोबाईल आहे, 2G, 3G, 4G, 5G घोटाळे झाले ना, मंजुरी कुठून मिळाली? राजकारणातनं. राजकारण गटार गंगा नाही आहे, शुद्ध पवित्र गंगा आहे ती. या हरामखोरांनी त्याच्यात आहे ना गू गू घाण करून ठेवली, म्हणून ती गटार गंगा झाली. तुम्ही त्याच्यात सहभागी व्हा. तुम्ही बघा, न वापरत्या घरात राहायला गेले तर घर कसं होतं 2 दिवसात? चकाचक. तसं राजकारणाच्या घरात प्रवेश करा, तिथं वास्तू शांती करा, ते घर स्वच्छ करा, त्या राजकारणातला संडास चांगला धुवून काढा. तुम्हाला ते स्वर्ग सुख देणार नाही का? या राजकारणात, या राजकारण सर्वांग सुंदर आहे. तुम्ही सगळे आले ना, हे बांडगुळं पळून जातील. तुम्ही आले ना राजकारणात, तुम्हाला लुटणारे हे सगळे धेंड आहेत ना, राजकीय धेंड आहे, पळून जातील. आणि त्याच माध्यमातून मी पिंपळगाव बसवंतकरांशी संवाद साधायला आलो. RTOचं लायसन काढणं हे निमित्त आहे, तो अधिकार तुम्हाला केव्हाच दिलाय. जा तिथं रांगेत उभं राहा, त्यांना दोन शिव्या द्या चांगल्या हसाडावर, आपल्या पिंपळगावच्या गावठी शिव्या, पळून जातील ते ढुंगणाला पाय लावून. पण तुमची ती शिवी देण्याची हिंमत जी आहे ना, तीच त्यांनी काढून घेतलेली आहे. तर त्याच्या विरोधातच आम्ही काम करतोय, तुम्हाला ती हिंमत देण्यासाठी आलेलो आहे. पुन्हा एकदा सांगेल, राजकारण सर्वांग सुंदर आहे. तुम्ही सगळेजण सहभागी व्हा, निर्भयचे सैनिक बना, इथं मेंबर बना आणि सगळी कामं आपली मालकी थाटात करून घ्या. वंदे मातरम.